लोकसभा निवडणुकीचा प्रचार आता वेगळ्या टप्प्यावर येऊन पोहोचला आहे. काँग्रेस आणि भाजप या दोन्ही पक्षाकडून मोठमोठे स्टार प्रचारक आणून जाहीर सभा केल्या जात आहेत. मागील आठवड्यात काँग्रेससाठी राहुल गांधी तर मागील 2 दिवसापूर्वी भाजपसाठी नरेंद्र मोदी हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यामुळे सोलापूर लोकसभा निवडणुकीकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिले आहे. एकीकडे सोलापूर लोकसभेत भाजपला विजय मिळवून हॅट्रिक करण्याची संधी आहे, तर दुसरीकडे वडिलांच्या पराभवाचा वचपा घेण्याचा विडा प्रणितीताई शिंदे यांनी उचलला असून पंढरपूर मंगळवेढा मोहोळ बरोबरच जिल्ह्यातील अनेक नागरिकांनी त्यांना साथ दिली आहे. या पार्श्वभूमीवर काल संभाजी ब्रिगेडचे नेते माजी नगरसेवक किरणराज घाडगे यांच्याशी सोलापूर व्हायरलने संवाद साधला असता त्यांनी विठ्ठल परिवार हा सोलापूर लोकसभेतील किंगमेकर बनेल आणि पंढरपूर मंगळवेढ्यातून प्रणिती शिंदे यांना मताधिक्य दिले जाईल असे प्रतिपादन केले. तत्पूर्वी पंतांची फळी पंढरपूर शहरात राहिले नाही असा टोला परिचारक समर्थकांना देखील लगावला आहे. तर पाहूया काय म्हणाले ते. नमस्कार, मी सोहन जयस्वाल, सोलापूर वाहिनीवर आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहात सोलापूर वाहिनी चॅनल सामर्थ्य संवादाचे आणि आता आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत संभाजी ब्रिगेडचे नेते माजी नगरसेवक किरणराजे घाडगे यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. कारण की लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू आहे, प्रचाराचा अंतिम टप्पा आलेला आहे, तसेच सभेचा धूमधडाका देखील आपण पाहत आहोत. कालच सोलापूरमध्ये नरेंद्र मोदी यांची सभा पार पडली, तर संध्याकाळी उद्धव ठाकरे यांची सभा पार पडली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आपण त्यांच्याशी आढावा घेणार आहोत की सोलापूर लोकसभेसंदर्भात काय वाटतं ते. नमस्कार सर, काय वाटतं तुम्हाला लोकसभाच्या निवडणुकीबाबत?
नमस्कार. सोलापूर लोकसभा निवडणूक ही प्रणितीताई शिंदे 2 लाखाच्या फरकाने जिंकणार, कारण सर्वसामान्य मतदारांनी ही निवडणूक आता हातात घेतलेली आहे. ह्याला कारण संविधानाला धोका निर्माण झालेला आहे, आरक्षणाला धोका निर्माण झालेला आहे, महागाईचा भस्मासूर आता भारतामध्ये दिसून येत आहे, लोकांना रोजगार मिळणं कठीण झालेलं आहे, दुष्काळाला सामोरं जाताना सरकार मदत करत नाही, अनेक समस्या जनतेसमोर असताना मोदी सरकार फक्त आश्वासनं आणि खोटे आश्वासनं देऊन ते सत्तेवर येत आहे. 15 लाखाचं आश्वासन दिलं, ते कुणाच्याही खात्यात जमा झाले नाहीत. आजचे दिन आणतो म्हणून सांगितलं, आजचे दिन तर सोडा, प्रत्येक कुटुंबाला वाईट दिवसाला सामोरं जावं लागत आहे. त्याला कारण जे गेल्या 10 वर्षामध्ये ह्या सरकारने जे काही धोरणं स्वीकारलेले आहेत, मग GST सरकार त्यांनी स्वीकार करणे GSTचा, त्यामुळं सुईपासून मग कुठलीही गोष्ट घ्या ते 10-10 पटीनं 100 पटीनं महाग झालेली आहे.
जर सामान्य नागरिकाला जर टू व्हीलर पूर्वी काँग्रेसच्या काळात घ्यायची झाली तर ती 50-45 हजारात किंवा 60 हजारापर्यंत यायची. तीच टू व्हीलर आज 2 लाखापर्यंत गेलेली आहे, 1.5 लाखापर्यंत गेलेली आहे. जर सायकल जर घ्यायची असेल तर पूर्वी 1000-1200ला सायकल मिळणारी ती आज 6,000 10,000पर्यंत सायकल गेलेली आहे. ह्या ज्या किमतीचा फरक जर बघितला 10 वर्षातला आणि काँग्रेसनं जसं देश स्वातंत्र्य झाल्यानंतर जे 60-70 वर्षाची काँग्रेस सत्तेत होती त्या दोन्हीची तफावत जर बघितली तर नरेंद्र मोदींनी काय केलेलं आहे, अमाप किमती वाढवल्या आणि जे उद्योगपती जे त्यांचे मित्र आहेत त्यांचा कसा फायदा होईल हे बघितलेलं आहे. खऱ्या अर्थाने GST लावला, हा GST काय मोठे उद्योगपती भरत नाहीत, तर शेवटचा ग्राहक आहे त्याच्याकडून तो GST वसूल केला जातो. त्यामुळं राहुल गांधींनी सुद्धा सांगितलं की ही GST प्रक्रिया जी आहे जो नरेंद्र मोदींनी लावलेली आहे ते त्यांचे जे मित्र आहेत, मग अदानी अंबानी जेवढा GST भरतात तेवढा GST सर्वसामान्य भरत आहे. त्यामुळे देशाची लूट चालू आहे.
आत्ता तुम्ही म्हणालात की आरक्षणचा विषय काढलात, संविधान बदलण्याचा विषय काढलात, पण काल नरेंद्र मोदी यांनी सांगितलेलं आहे की असं काही होणार नाही, आरक्षण वगैरे काही बदलणार नाही, असं स्पष्ट व्यक्ती त्यांनी दिलेलं आहे आणि काँग्रेसवर त्यांनी टीका केली.
त्यांचे व्हिडिओ आहेत, तुम्हाला दाखवा म्हणलं तर 2 मिनिटात दाखवतो. नरेंद्र मोदींचे स्वतःचे व्हिडिओ असे आहेत की त्यावेळेला त्यांनी भाषणं केलेले आहेत. RSSचे अनेक भाषणं असे आहेत की ह्या देशामधनं आरक्षण जोपर्यंत नष्ट होत नाही तोपर्यंत देशाची प्रगती होणार नाही असं त्यांचं मत आहे. स्वतः OBCचं आरक्षण हे रद्द झालं पाहिजे म्हणून राजकीय आरक्षण रद्द करण्याचं कटकारस्थान नरेंद्र मोदी यांनी न्यायव्यवस्थेच्या मार्फत केलेलं आहे. आज न्यायालयात झगडावं लागलं, स्थानिक स्वराज्य निवडणुका अजूनसुद्धा घेऊ शकल्या नाही, त्याला कारण काय, OBCचं आरक्षण रद्द केलं. कुणी केलं? केंद्रात सत्ता कुणाची, राज्यात सत्ता कुणाची? मग आरक्षण रद्द करणार नाही म्हणताय तर तुमच्याकडे बहुमत आल्यानंतर कशावरनं करणार नाही? कारण तुम्ही आत्ता OBCचं आरक्षण रद्द केलेलं आहे, परत SC STचं आरक्षण संपुष्टात आणणार आहे तुम्ही.
तुम्ही स्वतः संभाजी ब्रिगेडचे नेते आहात. मराठ्यांना आरक्षण दिल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोष केला होता, स्टे दिल्यानंतर पुन्हा आता त्याचा कुठेतरी परिणाम दिसून येईल असं मला वाटतं या लोकसभा निवडणुकीमध्ये.
मराठा आरक्षण हे अनेक वर्ष चालू आहे. मराठा समाजाची एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांनी फसवणूक केलेली आहे. ज्यावेळेला मराठा समाजाचा मोर्चा मुंबईला निघत असताना वाशीमध्ये तो थांबवून सगळे सोयऱ्याचा अध्यादेश दिला आणि आमच्या अंगावर आणि स्वतःच्या अंगावर मुख्यमंत्र्यांनी गुलाल उधळला, परंतु त्या अध्यादेशाचं कायद्यामध्ये रूपांतर करणं अत्यंत गरजेचं असताना सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाणून बुजून त्याचं कायद्यात रूपांतर होऊ नये म्हणून त्यांची राजकीय पॉवर वापरली, त्यांची म्हणजे सगळ्याची काही ताकद आहे ते वापरून मराठा आरक्षणासाठी जो लढा आहे तो तिथं संपुष्टात आणण्यासाठी जे कायद्यात न बसणारं आरक्षण त्यांनी त्यावेळेला दिलं. आणि पूर्वीच्या सरकारने, काँग्रेसच्या सरकारने 16% आरक्षण दिलं होतं मराठा समाजाला, परत फडणवीसनं 13% आरक्षण दिलं आणि आता एकनाथ शिंदेंनी 10% आरक्षण दिलं. आणि हे पहिलं जे पृथ्वीराज चव्हाणांनी दिलेलं आणि फडणवीस यांनी दिलेलं जे आरक्षण आहे न टिकायचं कारण का, तर ते घटनेच्या चौकटीत बसत नव्हतं आणि आत्ताही दिलेलं जे 10% आहे ते आरक्षण घटनेच्या चौकटीत बसत नाही, ते राज्यापुरतं मर्यादित आहे, त्याचा केंद्र सरकारमध्ये काही लाभ होणार नाही. त्यामुळं असलं आरक्षण न दिलेलं बरं आहे. हे आरक्षण दिल्यामुळं उलट मराठा समाजाची फसवणूक आणि नुकसान झालेलं आहे.
नाही नाही, त्याचा कुठेतरी मराठा बांधवांचा फटका येणाऱ्या काळात बीजेपी पक्षाला बसेल असं मला वाटतं.
100%, 100%. कारण की मनोज जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे, ज्यांना पाडायचं आहे त्यांना पाडायचा आणि पाडण्याचा आनंद घ्यायचा. ह्याचा अर्थ काय आहे, कुणाला पाडायचं आहे, ज्यांना पाडायचं आहे म्हणजे कुणाला पाडायचं आहे, ज्यांनी आमच्या मराठा आंदोलनाची SIT चौकशी लावली, ज्यांनी मराठा समाज बांधव शांततेनं उपोषणाला बसले होते त्यांच्यावर हजारो पोलीस गावात घुसवून गोळ्या झाडल्या, मुलाबाळांना जखमी केलं, काठी हल्ला केला, एवढ्यावरच गप्प बसले नाही तर त्यांच्यावर खोटे गुन्हेसुद्धा दाखल केले. आणि इथं न थांबता सरकारमध्ये जे बसलेले गृहमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा जे राज्यकर्ते आहेत ते एवढ्या गोळ्या झाडून काठी हल्ले करून सुद्धा सहानुभूती म्हणून सुद्धा किंवा एक कर्तव्य म्हणून सुद्धा त्या लोकांना पाहायला सुद्धा गेलेले नाहीत. त्यांच्या कृतीमध्ये, त्यांच्या वागण्यामधून मराठा समाजाबद्दल जी द्वेष सर्व समाजाला दिसला असल्यामुळं मराठा समाज 80 ते 90% आणि 10 ते 15% जे लाचार आहेत आमच्यातले त्यांना जर सोडलं, जे पक्षाशी लाचारी करतात, जे समाजाशी गद्दारी करतात, असे एक 10-15% प्रत्येक समाजात असतात, त्याला 5 बोटं सारखी नसतात म्हणून, नाही तर 80 ते 85% लोक भाजपला मतदान करणार नाहीत. महाराष्ट्रात भाजपचा सुपडा साफ केल्याशिवाय मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, मुस्लिम समाज असेल आणि दलित समाज गप्प बसणार नाही. त्याला कारण मुस्लिमांना आरक्षण दिलं नाही, मुस्लिमाला द्वेष दिला, मुस्लिमांच्या विरोधात सातत्यानं हिंदू मुस्लिम द्वेष पसरवून त्यांना हीन वागणूक दिली जाते आणि हिंदूंच्या बहुजन समाजाच्या पोरांच्या हातात दगडं देऊन मुसलमान समाजाला हाना म्हणून सांगितलं जातं, गोहत्या बंदी करा म्हणून सांगायचं आणि ह्यांनीच गोमांस विकणाऱ्या कंपन्याकडं हजारो कोटीचे देणगी घ्यायची. हे नरेंद्र मोदीचं कटकारस्थान षडयंत्र आहे. त्यानंतर तुम्ही इकडं हिंदू समाजाला भडकावून हिंदू मुस्लिमाचा द्वेष निर्माण करण्याचं, राज्यामध्ये शांतता भंग करायचं काम करायचं, जे छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारधारेला अपेक्षित नाही अशी विचारधारा महाराष्ट्रामध्ये आणण्याचं काम भाजप आणि संघ करत आहे. त्याला महाराष्ट्रातील जनता कधीही खतपाणी घालणार नाही, त्यांना नष्ट नाबूद केल्याशिवाय राहणार नाही.
सोलापूर जिल्हा हा देखील फुले शाहू आंबेडकर छत्रपती विचाराचा आहे आणि आता पुन्हा एकदा बीजेपीवाल्यांकडून, भाजप पक्षाकडून असं बोललं जातं आहे, जय श्रीरामचा नारा दिला जातोय, मोदीची जादू कायम आहे असं बोललं जातं आहे. काय वाटतं तुम्हाला?
श्रीरामाचा जन्म किंवा श्रीरामाची ओळख महाराष्ट्राला नवीन नाही. जसं काय आता असं वातावरण करायला लागलं आहे की राम हा नरेंद्र मोदीने आणला आहे, राम हा जन्मच नरेंद्र मोदीने घातलेला का काय, अशा पद्धतीचं षडयंत्र रामाचं राजकारणासाठी वापर चालू आहे, ते अत्यंत चुकीचं आहे. महाराष्ट्रात तुम्ही जर सामान्य नागरिकाला किंवा ग्रामीण भागात जरी गेला तर तिथं अभिवादन करताना रामराम पाहुणं म्हणलं जातं, रामराम म्हणून आम्ही संबोधतो. पण तुम्ही आता नवीनच राजकीय घोषवाक्य आणले जय श्रीराम, आणि तुम्हाला कुणाला तर राजकीय चिडवायचं असेल तर जय श्रीरामाच्या घोषणा देता. हे घाणेरडं कृत्य फक्त भाजप आणि RSSचे लोकच करू शकतात.
सोलापूरचे जे काही उमेदवार आहेत भाजप पक्षाचे, यांनी देखील काही दिवसापूर्वी मुस्लिम बांधवांना डिवचण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी फतवा की मस्जिदमधून फतवे निघतात असं स्टेटमेंट केलं, त्यामुळं मुस्लिम वर्ग नाराज आहे. काय वाटतं तुम्हाला?
काय भाजपचे लोक डोक्यावर पडलेले आहेत आणि राम सातपुते हे तर बीडचं पार्सल आहे, त्यांना ते आपल्याला बीडला पाठवायचं आहे. आणि त्याला कारण काय माहिती आहे का, त्यांचा आणि सोलापूर जिल्ह्याचा काही संबंध नाही. ते माळशिरसमध्ये एका दिवसात आले आणि मोहिते पाटलांनी त्यांना आमदार केलं. गेल्या 5 वर्षामध्ये माळशिरस तालुक्यामध्ये कुठला विकास केलेला आहे त्यांनी एक उदाहरण दाखवून द्यावं.
पण त्यांचं असं मत आहे,
आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जी म्हणला की बाबा आता मुस्लिम समाजाचे फतवे काढायला लागले, तर तुम्ही मुस्लिम समाजाला विरोध करता, मुस्लिम समाजाला तुम्ही शिव्या देता, मग तुम्ही त्यांनी फतवे काढू काय काढू, किंवा तुम्ही तिथं मशिदीत कधी गेला होता फतवे काढले बघायला? आणि परवा तर त्यांनी देशाचे पंतप्रधान खालच्या पातळीला जाऊन म्हणाले की मुस्लिम समाजाला तर जागा जमिनी तर देतील देतील, हिंदूंच्या मंगळसूत्र म्हणजे मंगळसूत्रसुद्धा काढून मुस्लिम समाजाला देतील.
त्यांनी निवडणूक आयोगाला
म्हणजे मग ही काय प्रकार आहे, कसलं वाक्य आहे, काय त्याला म्हणजे बेस काय आहे? म्हणजे तुम्ही गांजा ओढून बोलता का काय? अशी परिस्थिती आज निर्माण झाली आहे. तुम्हाला काय वाटलं एखाद्या द्वेषापोटी किती बोलावं, त्याला एक प्रमाण असतं. आज भारतात राहणारा मुसलमान समाज आज प्रत्येकाशी एक भारतीय नागरिक म्हणून सगळ्याशी चांगल्या नात्याने संबंधाने वागत आहे. आज जर बघितलं महाराष्ट्रामध्ये 58 मराठा समाजाचे मोर्चे निघाले, त्या मोर्चाला एकही हिंदुत्ववादी संघटना, एकही हिंदुत्ववादी पक्ष किंवा स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणाऱ्यांनी कधीही मराठा समाजाच्या मोर्चाला येऊन कधी पाणी दिलेलं नाही, कधी स्वागत केलेलं नाही, कधी पाठिंबा दिलेला नाही. पण ह्या महाराष्ट्रातील मुस्लिम समाज प्रत्येक मराठा समाजाच्या मोर्चाला मग आम्हाला पाणी देण्यासाठी असू द्या, आमचं स्वागत करण्यासाठी असू द्या, आम्हाला पाठिंबा देण्यासाठी असू द्या, किंवा एक मराठा समाजाचा भाऊ म्हणून, लहान भाऊ म्हणून केव्हा असू द्या, किंवा आमचा मराठा समाजाचा एक साथीदार म्हणून मुस्लिम समाज मराठा आरक्षणासाठी ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये उभा राहिलेला आहे तशा पद्धतीनं एकही स्वतःला हिंदू म्हणणारा आणि हिंदुत्ववादी लोक का उभा राहिले नाहीत ह्या आंदोलनामध्ये? का मराठी हिंदू नाहीत का? का हिंदू म्हणून घेण्याचा, का हिंदू म्हणून कुणाला सर्टिफिकेट द्यायचा अधिकार ह्यांना कोणी दिलेले आहेत? आणि हे हिंदू आहेत का मनुवादी आहेत का ते अजून नवीन काय आलेलं आहे त्यांचं?
आता ज्या पद्धतीने तुम्ही म्हणालात की बीडचं पार्सल बीडला पाठवायचं आहे, पण ते सातत्याने म्हणतात की मी ऊस कामगाराचा मुलगा आहे, ऊसतोड कामगाराचा मुलगा आहे, माळशिरसमध्ये जाऊन पहा, मी विकास कामं खूप केले आहेत, जेवढे 70 वर्ष मोहिते पाटलांनी केलं नाही त्याच्या अधिक मी विकास कामं केले आहेत, असं त्यांचं वारंवार स्टेटमेंट.
त्या ऊस कामगाराच्या मुलानं 5 वर्षामध्ये 5 कोटीचा बंगला बांधलेला आहे. आम्हाला आमच्या लेकीला निवडून द्यायचं आहे, आम्हाला आमच्या बहिणीला निवडून द्यायचं आहे. तू बीडवरून इथं आमच्या इथं आला, आमच्या जिल्ह्यात आमदार झाला आणि 5-5, 10-10 कोटीचे बंगले कुठून आले तुमच्याकडे एवढे पैसे? आज तुमच्यात पुण्यामध्ये घर आहे, मुंबईमध्ये घर आहे, बीडमध्ये घर आहे, दुसऱ्याच्या नावावर किती प्रॉपर्टी आहे? मग अशी लोकं येऊन आमच्या जिल्ह्यावर अतिक्रमण करून आमच्या इथले जिल्ह्यातले लायक उमेदवार असताना सुद्धा, मग त्यांच्याही पक्षात आहेत ना, मग का तुम्ही लक्ष्मण ढोबळेसारख्या लोकांना दिलेलं नाही उमेदवारी? उत्तम जानकरसारख्या माणसाला का तुम्ही उमेदवारी दिली नाही? क्षीरसागरसारखे मोहोळमध्ये अनेक वर्ष जुने भाजपचे लोक आहेत, ते आता भाजप सोडून गेले राष्ट्रवादीमध्ये, आणि त्यांना का तुम्ही संधी दिलेली नाही? किंवा सोलापूरमध्ये सुद्धा एवढे चांगले चांगले लोक भाजपकडे आहेत, पण तुम्हाला एकही लायक का वाटलं नाही? तुम्हाला बीडवरून आणायचं आणि इथं निवडून द्यायचं, कुणीही जर आम्ही दिलं तर निवडून येतो, हे जे ह्या भ्रमात भाजप आहे ते आता भ्रम त्यांचा निराश होणार आहे. कारण गेल्या 10 वर्षात जे दोन्ही खासदार निवडून आले, नरेंद्र मोदीकडे बघून लोकांनी मतं दिली, त्या मोदींची आणि ह्या दोन्ही खासदाराची, मग बनसोडे असतील किंवा जय सिद्धेश्वर स्वामी असतील, ह्यांची एकदा तरी भेट झाली का नरेंद्र मोदीची आणि ह्यांची? नरेंद्र मोदी देशातील खासदारांना किती वेळा भेटल्यात? त्यांनी त्याचं असं लेखी स्वरूपात सांगावं बा की आम्हाला एवढ्या एवढ्या टायमाला भेटलेले आहेत. तर मुळात त्यांच्याच पक्षाच्या खासदाराशी ती कधीही भेटत नाहीत. मग त्यांनी आपल्या विकास कामाबद्दल इथला खासदार कधीही नरेंद्र मोदीशी बोलू शकत नाही, कारण त्यांच्यापाशी मंत्री आणि तिथले जवळचे माणसंसुद्धा मोदींसमोर यायला घाबरतात, कारण त्यांचे डोळे बघितले ना, असे डोळे वटारल्यानंतर माणूस घाबरतो. त्यांच्याकडे आपलेपणा नाहीच नरेंद्र मोदींकडे.
काल राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूरमध्ये आले होते. त्यांनी भाषणादरम्यान स्टेटमेंट केलं की शहीद आणि जवान सैनिकांविषयी जवानाविषयी जो कोण अपमान करेल तो आम्ही सहन करणार नाही, असं त्यांच्याकडनं स्टेटमेंट आले. त्यांनी प्रणिती शिंदेंना इशारा दिला आहे.
त्यांच्या जवळ असलेले लोक आहेत, ते शहीदांचा अपमान वारंवार केलेला आहे आणि ते लोक आता खांद्यावर हात टाकून तुम्हीच फडणवीस जात आहे त्यांच्या, आम्हाला बोलायला लावू नका फडणवीस साहेब, तुम्ही आम्हाला बोलायला लावू नका. अहो, पुलवामासारखा हल्ला ज्या वेळेला घडतो, मग ते RDX कुठनं आलं, एवढं मोठं साठा कसा काय आला, मग ते का तुम्ही त्यांना विमान दिलं नाही सैनिकाला, ह्याचा सर्वस्व खुलासा त्या राज्याचे राज्यपाल आणि भाजपचे पदाधिकारी त्यांनी राज्यपाल पदाचा राजीनामा देऊन सर्व मीडियाला आणि सगळ्या भारताला सांगितलेलं आहे हे षडयंत्र होतं म्हणून. त्याच्यावर तुम्ही का बोलत नाही? ब्र शब्दसुद्धा नरेंद्र मोदी यांनी याच्यावर उच्चारलेला नाही.
मग देशद्रोही कोण आहे, गद्दार कोण आहे, देशाचे शत्रू कोण आहेत, हे आता तुमच्याच लोकांनी आम्हाला सगळ्यांना सांगितलेलं आहे. त्यामुळं देशाबद्दलच्या बाता तुम्ही आता आम्हालाच्या पुढंच करू नका, कारण सगळ्यात मोठे देशाचे शत्रू तुम्ही आहात. तुम्ही ह्या देशामध्ये जातीभेद, धर्मभेद आणि द्वेष निर्माण करणारी लोकं आहात.
आता आपण पंढरपूर शहराकडे येऊया, कारण की पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ हा देखील मतदारसंघ सोलापूर जिल्ह्यात जोडलेला आहे. पंढरपूर शहराच्या विकासाच्या दृष्टीनं जे भाजपकडून वारंवार सांगण्यात आलं होतं की नमामी चंद्रभागा करण्यात येईल, MIDC होईल, असं देखील अनेक वेळा सांगण्यात आलं होतं. मात्र म्हणावं तेवढा विकास सध्या तरी झाला नाही. तुम्हाला या गोष्टीकडे म्हणजे कशा प्रकारे पाहता या सर्व गोष्टीकडे?
नमामी चंद्रभागा ही योजना आणली आणि पैसे खाल्ले ह्या लोकांनी. इथं काहीही झालेलं नाही. चंद्रभागा स्वच्छता अभियान राबवलं. आज जर बघितलं तर पंढरपुरातील नागरिकांना पंढरपूरमधून येणारा जो मलपेवडा आहे त्या सर्व इस्वाई भागातील ड्रेनेजची योजना पूर्ण होऊनसुद्धा नगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळं मग पंतनगर तिथून जी येणारं सगळं पाणी मलपेवड्याच्या माध्यमातून जिथं पंप हाऊस आहे सांगोल्याचा तिथं सगळं पाणी जवळजवळ दररोज साधारणतः 10 ते 12 MLD पाणी हे नदीत गटरीचं पाणी जातं. त्याचे व्हिडिओ, त्याचे अनेक वेळा आंदोलनं आणि त्याची सगळी माहिती वारंवार देऊनसुद्धा नगरपालिका ज्याच्याकडं आहे त्यांनी लक्ष दिलेलं नाही, ना प्रशासनाने लक्ष दिलेलं नाही, ना शासनाने दिलेलं आहे. रोज 20 ते 22 MLD पाणी लागतं, त्यातले 10 ते 12 MLD पाणी पंढरपुरातील नागरिकांना गटरीचं प्यावं लागतं. आणि चंद्रभागा नमामी योजना ही कागदावर आहे. कागदावर यांनी मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. इथं मंत्री येतात आणि घोषणा देतात, पांडुरंगाचं आशीर्वाद घेऊन जातात, पण पांडुरंगासाठी कुठल्याही प्रकारे विकास कामं ह्या सरकारनं केलेली नाहीत.
एक आत्ताच तुम्ही विकास कामाबाबत बोलात, मात्र दुसरीकडे भाजपचे जे कोण उमेदवार असतील, आपलं जे आमदार आहेत समाधान आवताडे हे असतील किंवा माजी आमदार प्रशांत परिचारक, हे सातत्याने भाजपने कशा प्रकारे विकास कामं केली हे सांगत पायाला भिंगरी लावून पंढरपूर आणि मंगळवेढामध्ये फिरत आहेत. त्यांनी घोंगडे बैठका देखील सुरू केल्या आहेत. काय वाटतं तुम्हाला?
पंढरपूरचा विकास झाला आहे का म्हणल्यानंतर कुठल्याही नागरिकाला विचारलं तर नाही म्हणून सांगतात. पंढरपुरात कुठल्याही रोडवर जावा खड्डे आहेत, कुठल्याही रोडवर जावा धूळ आहे. अजूनसुद्धा साधी बागसुद्धा पंढरपुरातील लोकांना नाही, साधी भाजी मंडई नाही, साधे म्हणजे महिलांसाठी असू द्या, पुरुषांसाठी असू द्या, टॉयलेट किंवा म्हणजे सॉरी म्हणजे सोय नाही टॉयलेटची सुद्धा, स्वच्छता गृह चांगले नाहीत. जे भारत भालकेंनी ज्या वेळेला आमदार झाल्यानंतर वारीमध्ये घाण होती त्याची दक्षता घेऊन जे शौचालय बांधले 200 कोटीची, त्यामुळं आज वारी होऊनसुद्धा बऱ्याच ठिकाणी जी घाण जी पसरवत होती ती बंद झाली ना. तसं ह्यांचं काय काम आहे सांगावं ना त्यांनी, की काय तर मी एवढं केलं तेवढं केलं. अहो रिझल्ट काय आहे? तुम्ही आज केलेलं कॉन्क्रीट दुसऱ्या दिवशी उकडलेलं आहे. आज केलेला रस्ता तुमचा नीट राहिलेला नाही. जर तुम्ही कुठलाही एखादा त्यांनी केलेला रस्ता असू द्या आणि त्याचा दर्जा बघा, तो 6-7 महिन्यात उकरलेला आहे. आणि आम्ही विकास केला म्हणून सांगतात. त्यांचा विकास म्हणजे स्वतःचा विकास आहे, तो पंढरपुरातील जनतेसाठी कधीही त्यांनी विकास केलेला नाही. तो निधी आणतात आणि निधी कागदावर असतो, खाली लावली जाव करतात आणि ते पैसे खाता येईल अशीच माणसं कामं आणतात आणि अशाच कामामध्ये त्यांचा रस असतो. जिथं त्यांना स्वतःला काहीतरी मलई मिळते किंवा काहीतरी पैसे खायला मिळतात त्याच ठिकाणी त्यांचं लक्ष असतं.
आता त्यांच्या प्रचार यंत्राचा काही परिणाम होणार नाही असं
सामान्य जनता, सामान्य शेतकरी हा भाजपपासनं दूर गेलेला आहे. त्याला कारण शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळालेला नाही, शेतकरी आत्महत्या वाढलेला आहे, शेतकरी बँकेच्याही कर्जामध्ये आणि खाजगी सावकाराच्याही कर्जामध्ये आहे आणि शेतकऱ्याकडं सातत्यानं दुर्लक्ष आणि हीन वागणूक देत असल्यामुळं शेतकरी आर्थिकदृष्ट्या नस्त नाबूद झालेला आहे. त्याला निसर्गाने साथ दिलेली नाही. आज सातत्याने दुष्काळ, अवकाळी पाऊस, त्याच्यामध्ये ह्या सरकारने कसल्याही प्रकारे मदत केलेली नाही आणि पाण्याचं नियोजन नसल्यामुळं आता पिण्याच्या पाण्याची बोंब होणार आहे आणि शेतीच्याही पाण्याची बोंब होणार आहे. त्यामुळं ह्यांना सरकार चालवता येत नाही. त्यांनी फक्त मतभेद आणि मनभेद करणं आणि एकमेकावर टीका करणं ह्याच्यापेक्षा दुसरं ह्यांना काही आलेलं नाही. आणि सत्तेचा गैरवापर करता त्यांना चांगला आलेला आहे. सत्तेचा गैरवापर करून मग ED सारखा असू द्या, CBI असू द्या, पोलीस यंत्रणेचा गैरवापर करून खोटे गुन्हे दाखल करणे, जो विरोध करेल त्याला जेलमध्ये टाकणे, त्याच्यावर दबाव टाकणे, हा प्रकार त्यांचा प्रामाणिक आणि सगळ्यात चांगला त्यांनाच जमलेला आहे.
ज्या पद्धतीने स्वर्गीय भारत नाना भालके यांचे करिश्मा पंढरपूर आणि मंगळमध्ये कायम आहे, त्याच पद्धतीने स्वर्गीय पंतांचा करिश्मा कायम असल्याचं भाजपचे शहराध्यक्ष विक्रम शिरसाट यांनी सांगितलं असून सोलापुरातनं मताधिक्य देऊन लीड राम सातपुते यांचा विजय निश्चित असल्याची ग्वाही दिली. काय वाटतं?
भारतनाना भालके हे सर्वसामान्य माणसाशी त्यांची नाळ जोडली होती. प्रत्येक लोकांशी, प्रत्येक गल्लीबोळातील माणसाशी त्यांचं एक चांगलं संबंध आणि नातं होतं. आणि भारतनाना भालके यांनी ह्या तालुक्यातील जनतेला प्रेम दिलं. विकास कामं तर प्रत्येकजण आलेला माणूस करतोच, पण त्याच्याही पलीकडे जाऊन भारतनानांनी एक जे चांगले संबंध जोडले होते त्यामुळं प्रत्येकांच्या मनामध्ये भारतनानांचं नेतृत्व, भारतनानांचं कार्य, भारतनानांचे विचार हे पंढरपूर मंगळवेढा तालुक्यातील जनतेच्या मनामनामध्ये आहे. तसंच कैलासवासी सुधाकरपंत परिचारक यांनीसुद्धा बरेच लोक जोपासले होते, चांगलं काम त्यांनी केलं होतं, परंतु त्या फळी आज जसं म्हणजे ते ज्येष्ठ होते, त्यांची फळी आता राहिलेली नाही. आणि त्यांच्या विचाराला किंवा त्यांनी ज्या ज्या पक्षामध्ये काम, काँग्रेसमध्ये काम केलं आणि राष्ट्रवादीमध्ये काम केलं आणि त्यांची जी विचारधारा आहे ती सुधाकर पंत परिचारक यांची काँग्रेस आणि राष्ट्रवादीची विचारधारा होती. आणि त्याच्यानंतर त्यांचे जे पुतणे आहेत किंवा त्यांची जी पुढची पिढी आहे त्यांनी ती त्यांच्या विरोधातील विचारामध्ये म्हणजे भाजपसारख्या पक्षामध्ये गेल्यामुळं सुधाकर पंत परिचारक यांना मानणारा जो विचारधारेचा वर्ग आहे तो काँग्रेस राष्ट्रवादीसोबतच राहिला आणि त्यांनी जी नवीन पिढी त्यांची पुढं आली ती भाजपसोबत गेली. ती विचार आणि काँग्रेसचे विचार कधीही जुळत नाहीत आणि जुळले नाहीत आणि जुळणारसुद्धा नाहीत.
कालच त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले BJPच्या की पंढरपूर शहर असो किंवा मंगळवेढा शहरात असो कमीत कमी 30 ते 40 हजार मताचे लीड परिचारक देतील. तुम्हाला काय वाटतं, विठ्ठल परिवार आणि भालके पार्टी हे किती कमीत कमी लीड मिळेल?
मंगळवेढ्यातून आणि पंढरपूरमधून साधारणतः तुम्ही कमीत कमी 20,000, जास्तीत जास्त 30,000च्या आसपास प्रणिती शिंदे यांना लीड मिळणार आहे. आणि भावी खासदार ह्या सोलापूर मतदारसंघाची लेकच प्रणिती शिंदे ह्याच निवडून येणार आहेत. बाहेरच्या आयारामाला सोलापूरातील जनता आता निवडून देणार नाही, कारण भाजपचे दोन्ही खासदार कुठेही प्रचारामध्ये दिसत नाहीत. कारण त्यांनी गेले 10 वर्ष काही केलं नाही म्हणूनच भाजपनं त्यांना निष्क्रिय ठरवलं आणि ह्या प्रचार यंत्रणेपासूनही भाजपनं त्यांना दूर ठेवलेलं आहे आणि त्यांना उमेदवारीसुद्धा भाजपनं त्यांना दिलेली नाही. मग आता फक्त रामाच्या नावाने मतं मागायची, पण रामाच्या विचाराशी भाजप कधीही वागत नाही, रामाच्या विरुद्ध विचारांनी वागतात. आणि रामाने म्हणले काय आहे ते राम म्हणत असेल, अरे बाबा मी तुला आणलेलं आहे, तू मला नाही, तर असं काय सांग, रामाला आम्ही आणले, रामाला आम्ही आणले, अशा पद्धतीचा ते जो प्रचार करतात ते अत्यंत चुकीचं आहे. रामाला ह्यांनी आणलं नाही, उलट रामाचं नाव घेऊन ह्यांनी सत्तेत आलेले.
धन्यवाद सर, तुम्ही तुमचा मूल्यवान आम्हाला दिल्याबद्दल. एकंदरीतच सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी जिल्ह्यातील आढावा मांडलेला आहे आणि विकास कामावरून भाजपवर त्यांनी वाबाडे काढलेले आहेत. त्याच पद्धतीने पंढरपूर आणि मंगळवेढ्यातून जवळपास 20 ते 25 हजार मताचं लीड मताधिक्य विठ्ठल परिवाराच्या वतीने मिळणार असल्याची ग्वाही दिली. तर पाहूया काय होते ते. कॅमेरामॅन संतोष खिलारेसोबत मी सोहन जयस्वाल, Solapur Viral, Pandharpur.